गुड मॉर्निंग मन्या.
गुड मॉर्निंग, शुभ स शुभ सकाळ.
शुभ सकाळ. कुठे चाललो आपण सांगा आज?
शिव सकाळ. हा,
कुठे? ते गेम बंद कर.
आम्ही चाललोय आता गोलात विठ्ठलवाडी.
हम्म, नानाच्या बाबांना भेटायला.
गोलात चाललोय, विठ्ठलवाडीला नाही.
आणि बाबांना मी घेतले चाफ्याची फूल.
चाफ्याचं फुल. तू मी नाही.
सगळे असे म्हणायचे की घोलात जायचं जायचं, जाम भारी आहे, जाम भारी आहे. फायनली आम्ही आज चाललोय, मी, मन्या, नाना आणि नानी आणि आणखी येतोय.
पाणी घे हे बाटली.
आणखी येते ना.
चलो, आता दोन मिनिटात निघायचे, साडे अकरा वाजलेत आणि मन्याला हेच शर्ट घालायचे. अख्खं कपाट भरले शर्टने, पण नानीला त्यांनी एक बटन लावायसाठी शेवटी थांबवलंच.
मला तेच शर्ट घाला.
काय त्रास आहे तुझा? तू काय?
आणखीन फोन कर ना.
आणि काय येईल ना. चल तू उठ नाना, चल उठ नाना.
गाडी पाहतो फोन कर. ओके, चला.
कसं वाटतंय नाना, मामाच्या घरी चाललायस? हा,
एकदम रिलॅक्स.
कसं वाटतंय?
छान वाटतं.
<laughs> रिलॅक्स म्हणजे म्हणतो रिलॅक्स.
माईक अशी किती शर्ट आहे, पण हे शर्ट मी हे करतोय.
का बरं?
आई अशीच खाते. कमी झालोय ना मी. ए यार, काय बटन लावलंय? हे बघ.
मान्या चल यार मान्या.
हे बोल, बोल.
साखर बंद कर, म्हणजे मग बटन नाही सुटायचे तुझे.
साखर साखर.
चला.
एवढा बस रे.
अनिकेतला फोन कर.
येतोय आणखी, चल तू बस.
ताते बाबाची विहीर. पाणी पण दिसायचं नाही एवढं खोल आहे. नाना, आंबे पडत असतील ना विहिरीत खाली?
ते पण त्यांनी हे केलं, पेटवले बाजूने आई लागली बाहेर यायचं नाही.
हम्म पण इकडं चांगलं आलंय बार.
ये याला लय आला याला.
केशर.
केशरला इकडे केशर आहे ना या बाजूला.
हा.
हा राजा पूर्वी इथं हा
तो आता शिक बार आहे, इकडे केशर आहे, इकडे हापूस आहे, तिकडे राजापुरी.
तुम्ही आता पुढं खायला घेता त्या
तिकडे पडून काढतो.
नाही.
हा पुढे घेऊ ना बाबांना काहीतरी कात्रज. सो आता आम्ही निघालोय तीन बाईक घेऊन, मनोज, मी, नाना नानी त्या गाडीवर आणि आणक्या सोलो.
आम्ही निघालो तीन बाईक, पाहू शकता.
बघ नाना किती गाडी साफ करून चाललंय.
तिकडे बघ, स्कार पडलं मित्रांनो, खराब झालं वाईट.
मला आपण एकदम टाईट फिट चाललोय.
हो ऐका ना, मग त्याला हा रोड जातो का? चला चल चल चल.
चले आणक्या. तर मस्त बाबांना स्वीट्स घेतलेत, मँगो बर्फी, कात्रज, सोनपापडी आणि आता निघालोय.
आमचा भांडा, आमचा भांडा
चला. आणि आपण मार्केट मधून घुसल्याने आणक्या बाहेरून गेलाय.
आमच्या बाहेरून गेला ना.
आता चिवच्या मामाच्या इकडे जातो ना.
हा मग आज रोड.
अरे हा तर हा अख्खा रस्ता चिवच्या इकडे जातो मामाकडं.
हा हे काय लावून गेला का पुढं मामाच्या घरी जायचं का तुझ्या मामाच्या घरी?
चल आता टाइम झाला इकडे मामाच्या घरी.
इथनं वर
तेव्हा चिवच्या मामाचं घर दिसतंय.
इथनं वर गेलं का आलंय एक एक मोड आहे.
तुला तू यायची बाबा.
एवढं जंगलातून ते बाबा चालत यायचं. इथं आहे ना असं मोर बीर बिबट बिबट येतात इथं. पावसाळ्यात जास्त जाम असतं, इथून असं पाणी बिणी असतं यात.
अरे हे तर प्रॉपर जंगल आहे.
बरोबर जंगल काय पर्यंत आली पोरगी बघायला चाललंय.
काय? अरे एक साईडला पाणी, एक साईडला डोंगर.
डोंगर. अरे ये ना, हे कोड आहे ना, हे कोड सगळं, हे कोड सगळं फुल भरलेलं असतं कोड पावसाळ्यात.
हा हा का
हा जाम असतं.
म्हणे
रोड रोडचं काम चालू आहे, त्याच्यामुळे फोर व्हीलर इथं येत नाही सध्या.
हे पण काय डेंजर असेल जंगल.
मग हे असं त्यांचं जर असं याच्यावे हा असं असा डोंगर आहे, खाली असं घरी बाबा इथून चालत यायचं.
बाबा इथून कसे येत असतील? बाबा कसे येत असतील चालत?
फाकड्या असून त्याने एकट्याने येऊन दाखवायचं.
कोण नाही येऊ शकत इथून एकटा बाबा.
बघ हे बघ जंगल. हा
अरे इथून तू काय फोर व्हीलर कधी आली असती बाबा?
हा मग हे घे आलं जंगल. इथं मोर, रान मांजर
बापरे विठ्ठल मामा एक नंबर. कसे बाबा येत असतील यार.
काय.
गावाच आहे म्हणजे है ना.
पण इकडे कसं आहे एवढं सोय आहे. दळण वाळणाची सोय बघ इथं.
नाही, बांध बघ ना कसे केलेत म्हणे दगडाचे.
आणि इथून सगळं पाणी येत होतं खाली असं. बघ इथं दगडी बघ, हे बघ दगडी बघ.
हा हा ना, किती मोठे आहेत हे बांध.
हे वावर आहे, वावर आहे इकडं सगळं.
हे हे बांध बाजूचे वावरावाले खोलूच शकत नाही.
खोलू शकत नाही.
वा वा वा, बैल बिल एक नंबर. बघ नेट मारली.
कसं काय रोड आहे ना, फोर व्हीलर टिकली असती ती खाली.
बापरे, बाबाच्या पाया पडा पहिले जाऊन. कसं येत असेल यार. मला खरंच चालू द्यायचे एवढं लांब मंचर पर्यंत.
हा बाबा चालत जायचं. हा आहे का पाणी का काय का काय? हा आपण ते दोन दोन तीन तीन बादल्या पाणी व्हायला घाली.
काय काय?
आपण इकडे दोन दोन तीन तीन बादल्या पाणी व्हायला घाली तो इकडे पाणी नाही.
अरे म्हणे हे अख्खं ओढ आहे का इकडे?
हा वाडा वाड्यातूनच चाललोय आपण.
अरे पावसाळ्यात भाई लय क्रेझी असेल.
हा वाडाचे आपण हा चाललोय ना, हा वाडा आहे, वाड्यातूनच चाललोय ते.
हा नाही नाही, इकडे बघ ना, हे हा तर ओढाच आहे.
हे बघ हा बघ हा हा वाडा आहे. आपण आपण चाललो ना आधी मध्ये तो वाडाच्या. हे बघ हा हे सगळं पाणी भरलेलं असते.
अरे बापरे, ही ही दगडी आहेत यांच्याकडे सफेद वाली ती. हा जिथे रस्ता संपतो तिथं घर आहे काय बाबाचं?
हा हा अशी घर ती घर ती घर कशी पुढची ती
हे पण आता तसं वाटतंय, पण याच्यामध्ये कसं असेल पावसाळ्यात क्लायमेट इकडे?
पावसाळ्यातले भारी ना, मोर बीर सगळं
ते म्हणे आपण चला ऊन लागत आहे.
जंगल आहे जंगल का नाही
विचार कर, एवढा असून तात्या बाबाला ना आपल्या बाबाला ते बाबा भेटायला यायचे.
मग.
लय वर डोंगरात घर आहेत राव.
काय घर आहे रे बघ.
बघ बाबाचं घर.
अरे अरे
उतरू काय?
हा हा
वा,
अरे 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 अरे
एकदम प्रॉपर घर आहे प्रॉपर.
बरं आहे का?
बाबा कोण आहे?
हो या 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 या.
कोण आहे सांगा.
रमेश कुठे?
कोण कोण आहे?
बाबा बाबा कोण आहे मी?
बाबा.
अच्छा कुठं
चकली.
म्हणलं आवाज ओळखतायत की नाही बाबा.
बसा बाबा बसा.
चकली.
बापरे बाबा, कसं काय चालत यायचं एवढं लांब तुम्ही?
बघ आता तू बाई.
हा
नाही ते तसं नाही, नव्हतं हे करते.
बरं आहे का?
तसं नाही, थोडंफार आता हे काय.
आता हे गेलं काय पडतो
हा नाही काय माणसं आहे का
जर काय सुटला
बाबा?
ते बघ आहे का
गुपचीन शिंगाड बर का.
बाबा मी काय आणलं बघा तुम्हाला. घरचं
चाफ्याचं फुल दिलं बा बाबांना.
घरचं आहे बाबा,
अगत याच्याकरता गत बारी
घरचा आहे हा.
अव घरचंच असून द्या.
हा मग मी तुम्हाला घेऊन आले.
ओळखलं का बाबाने?
हा बरं आहे भैया काय बरं जंग पार हे झालंय.
हा ना, बरोबर आहे.
म्हणलं बाबा चिकन बिकन करते ना आता.
आता बाबा काय होत तवा मस्त करून दाखव.
हा ना.
काहीतरी आथरायचं ना इथं खाली.
आहे त्या
लाकडा बे काय लांबून
हा.
तिकडेच मोकळा बसत असते रातचा.
आलाय तो दाखव असं.
अरे गावाला आहे आपण, शहरात आहे का? बसा कुठं पण.
हम्म.
ह्या तिकडे संध्याकाळी.
अयो ये ना ये मोर लाल मुंगे.
इथं.
हम्म.
हा का?
हे घराच्या माग पण डोंगर आहे म्हणे.
चकुली
हम्म
काढाय काहीतरी चमचा वगैरेच लागणार ग बाई.
देवले हाताने काढून. नानी आजीला फोन दे बरं जरा.
काय ग बाय?
मोबाईल मोबाईल लांब पकड,
काय ग?
ते तिच्याकडून
मोबाईल लांब पकड. बरी आहे का?
काय ग?
मी कुणाला भेटायला आलीये सांग.
हा बरं बाय. तू कुठे आहे?
हे बघ बाबाकडे आलीये.
अगं तू कुठे? हा.
बस, समोर दाखव ना, इकडे समोर दाखव,
विठ्ठल बाबा.
समोर दाखव.
खरंच तर बघ विठ्ठल बाबा तर बघ. हा बरं आहे का?
हा तबक तबक लांबूनच तबक
येऊ नको.
ये यायचं नाही वाण काय.
अगं कायला पाणी आणायचं? आलो असतो ना, आलो असतो ना भया.
मग आता पाणी.
बरं वय ना आता गेला खडा झाला भाऊ.
झालं का जेवण झालं?
काय म्हणतायत बघ तुला.
तू ये ना जवळ धर छकुली, तेव्हा ते बाबाचा आवाज जाते.
दिसतंय का बाबा? हे रेंज खाली नसती वर मोबाईल रेंज खाली
हम्म.
वर इकडं असते रे.
नाही. हम्म काय म्हणती, बरं आहे का? पुण्याला गेलीये.
हा
नाही म्हणलं छकुली कोणत्या संग आली?
अगं मध्य नाही तर ती काय.
सांग ना. मनुभाऊन ती ना आल्या तो आल्या.
चालू आहे तिथं.
बरे आहे ना?
लय लय खोकला आणि ते येत अगं.
हा आयशा.
त्याची.
इकडं व्हा ना.
कुठे आहे मांजर? वा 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 मान्या, तू ब्लॉग साठी उठला का? वाव, तुळशी बघ कशा बांधून ठेवल्यात. इकडे काय हे मन्या? बाबा म्हणते आत्ताच काहीतरी नेले बिबट्याने इथून.
कोण
त्यांचं काहीतरी होतं ते.
तुझी झोप सकाळ संध्याकाळी.
दोन मांजरा हन्ना मोठा आहे तिकडं.
सकाळी तुला नेला का माहिती बिबट्या आहे.
अनिकेत दादा कशी झोप लागेल इथं?
आणखी दादा म्हणतात काय कोंबडी नाही आज, कोंबडी पाहिजे होती.
नाद कफे
किती नाही खाली.
उठून काय आहे जाशील एकच याने काय होणार आहे आता?
बरं झालं मग.
कवर चावीत बसायचं म्हाताऱ्यावाने ते आता.
जायचं कोपऱ्यात एखाद्या मध्ये.
चिचुके. अरे काय चिचुके खाता.
पाहिजे का?
बाई चिचुक्यात तुला काय प्रोटीन आहे चिचुक्यात
<laughs>
बाबा हो, ते चावा ना पण
जेवायचं ना.
झाला म्हातारा.
वर बसून का नाळात गुतन एवढा आहे टायगर
मोठं झाला. हे?
हा
चकी लोकला टाकते बरं का.
पाणी संपलं आमचं.
तू येस मामाला इथं असं एक कोंबडी घेऊन यावा.
गप ना.
धर म्हणा भाऊ, धर.
येस बाबा.
बस का.
दगड लावून तिथं, दगड लाव तिथं.
ये
वाव,
इकडे बघ आंधा आहे. हम्म
हे वाट स्टोर रूम यांची, काय दिसणारच नाही.
हम्म पंप बिंप कसं आहे बघ ना जुनं कसं खतरनाक आहे.
हम्म.
पाडायला पाडायला.
पाणी तर नाही तर काय येतं पण एवढं नाही.
नको जाऊ नाही तिथे.
हा, इकडं दिसते उजेड आहे इकडं.
याची वावर घेतल्या ती
<laughs>
बसा खाली चटई.
राहू द्याल ना का आतरू
अरे वा, लय बाई जास्त जागे चांगलं. हे आपण ते खाल्लं.
म्हण्या. आपली जुनी घरांसारखंच आहे ना.
वावर चौथ्या दिवशी पाणी मागत लाईट
बाबांनी बनवलेले आहे समद.
हे दरवाजा बाबांनी बनवलाय. बापरे, हा दरवाजा बाबांनी बनवलाय.
काय आणि त्याच्यात ना असं आहे का, खत नाही वावरांना नाही तर शाळू माय गणपतीची पेर जाऊन बघ, डबल आळाय बसत नाही शाळूला. मग कंडक्टरने पण खत नेलं होतं गेल्या वर्षी बांधताना तिकडे.
पान कापवायला बघ म्हण्या.
वाघ इथं रात्री असं आतमध्ये वाघांची
इकडं काय काय जन
वाघांमुळं.
बापरे क्वालिटी सोय. हे बघ ना जुनी लाकडं असायचं तसं आहे.
हम्म ते ते केवढे लाकूड आंबे.
हा ना, कसं आणलं असं इकडं आतमध्ये
मग इथं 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 आलीच लाकडं आहे. चल इकडं चल.
मन्या? हे बघ किती हा चाफ आहे बाबा म्हणत होता आमच्याकडे भारी आहे. हा चा
आता खाजावलं खालून मग याच्यात कोंडू
म्हणजे पावसाळ्यात येऊ आपण.
असं मागं जात ये मागं. आपल्या काय बांधल्या असत्या का अशा?
नाही ना,
मग बिबटे बिबटे बिबटे.
ते म्हणले ना बिबट्या. हो ना, पण घराचं काम बघ, दगडी येत वर पण.
हा मग दगडी काम आहे ते म मोटर तेच ना.
चल आणक्या ए नंतर पिण्याच्या. चल इकडे ये मन्या, जरा सावध सावधपणे. ए तुला आठवतं का मन्या ती जुनी विहीर खालतिकल्यांची पुस्तकं टाकायची त्याच्यात सगळी, माहिती का?
पाणी वाढताना कसं आहे आता पाणी वाढलेलं आहे माहिती ना.
हे किती दिवसांनी घरटी बघते बघ.
पाणी वाढताना मित्रांनो कसं आहे
किती पाणी काढलं थांब दाखव.
पाणी खूप निघाले.
ये मॅड, थांब मी काढते ते इकडे.
हे बघा
शी म्हण्या दोन ग्लास पण नाही भरणार त्याच्यात. काय अरे पकड हे मला थांब.
तू दाखव तू दाखव.
कोणते पाणी तर
पाणी आहे खाली नाही, खोल नाही एवढी वर
ऐ मंद हे नाही.
आहे.
काय ग्रीप दिली अयो म्हणजे पोचले का? बघ ए, बघ भाई, तुझ्याहून जास्त पाणी येणार आहे ते बघ.
वरून आपट खाली अख्खी फुल जाईन खाली बरं मग.
आणखी याच्यावर काय म्हणणे आणखी
काय म्हणे?
आणखी याच्यावर काय म्हणणे आणखी?
म्हणे बादली भरली, म्हणे बादली भरली,
आता
मण्यापेक्षा जास्त भरली.
वा वा वा.
चला अर्धी तर भरली. तू किती भरशील दाखव.
पूर्ण
थांब, अशी नाही, थांब.
अहो शेठ थांबा, मी करतो आडी.
अरे जोरात खाली आपटायची म्हण्या.
अरे अशी का नाही, हिंदळ
तू माग होय, मला दिसून दाखवा, मी जाईन खाली. तू माग.
हिंदळ हिंदळ. अरे हिंदळ,
अहो हो,
असं असं कर ना.
कळ काढा जरा.
हे भरते बर का पाणी. हा आता आता भरली आणखी, आणखी भरली, आणखी पूर्ण भरली आता.
ओके का?
हा ओके, घे वर चल. आहा मस्त. अशा प्रकारे अंक्याची आंघोळ होऊ शकते. यांना रोज इथून पाणी काढायला लागतं का म्हण्या?
पाणी आलं. हा मशीनीमध्ये मिशनी काढायला लागली.
मशीनीमध्ये वाचायला लागलं.
चालू आहे. हा मग मग लाईटी बीटी नसलं मग त्याला उपाय हाच आहे दुसरा दुसरा काय नाही.
म्हण्या म्हणे तू नाही काढलं, तू दोन
मी काढले माझ्या सगळ्यात पहिले मॅच काढली, मीच काढले दोन ग्लास नाही पाणी थेंब थेंब पाण्याचं हे काढले.
तू दोन काय दोन ग्लास भरते एवढं काढले. आणख्या आणख्यानी पूर्ण एक आंघोळीला बादली लागेल एवढं पाणी काढले.
म्हण्या काय करतो? डबडा आणू का मग?
<laughs> चल ना म्हण्या. बाबा त्याला घरचं खायला सांगा, हा लय बाहेरचं खातोय.
चिकनावरचं माणसं का बाबा चिकन.
गप्पे आता चिकन नाही, चिकन सोडले त्याने आता.
हा
चिकन सोडलं का?
हा आता देव देव करतोय.
चांगलं आहे बा.
हम्म.
काहीतरी पण एक
मुख्य प्राणाला काय मारून करायचं का मग?
माणसं झोपले त्यालाही खायचं <laughs> शिजलं का नाही?
मग
<laughs>
नाही तर शिजलं तर हानवरून
चालायचंच बाबा.
आहे सांगतो खायाबद्दल कोण वा आहे.
हम्म. आज उगाच गुरुवार होता म्हणून, आता आज पण कापा कापी झाले.
हा
गप्पे
अहो काय कळम ना नेमकं
चला
आधी यायचे ना तुम्ही,
मग
बाबा इथून चालत यायचं आणि इथं इथं आली म्हणते बाया लय लांब आहे.
चालत नाही. सकाळचं उठलं का चहा प्यायला का मग येडा घालून इथं संध्याकाळी.
निघालं खाली. हा मग
आता चला ना.
आता कुठं काय काय जाऊ काय
नानी आजीला भेटा.
अजूनही मस्त चालत म्हणलं तरी निघाते कोणी काही बी रॉकर वरती.
हा ना.
का ती घर आहे का तिकडं फिरत फिरत जाते ते.
एवढा लांब
एकटे लांब बाबा, एवढं लांब.
अरे बाबा आहे.
बाळा बाबा
मग आता
शिवाय वडा किती आडवा वड्यातून उतरून जाणार.
खत्री बाबा.
हा ना.
मग बाई त्या घरांचं पाणी
हाय पाय ट्याक पाय म्हणून, नाही तर मग
ते आता जरा पायाने जरा थकले हो फार.
नाही नाही आता नाही आपल्याला आवडत दुःख.
आपल्या इथं हा.
हा का?
आणि कितला बोलला बाबाला भेटायचे म्हणा.
आणि किती गाडा मालक किती तिघ जण
तिघ पण.
पाण्याला चरा गेलं घेऊन वर कोवा गेलं तर पार असं गेलं तिकडून रान आणि तिकडे उतारलं.
अगो बाई. हा ना. ते काय चु चोटी जात ते कधी येईन गपकनी
कधी येते
हा बस बस बस.
धरलं का नेलं.
आणि आम्ही तरी म्हंटल इथे शाळामध्ये मांजर बिचकात्यात बरं का, काय आलं तरी बिचकात्यात तर बिटू म्हणलं मम्मी हे काय इथे या शाळात इथून ते
ते खाली
येत असन मग इथं.
बरोबर घरा मागून गेलं बरोबर इथं कुत्रं दूध प्यायला गेलं सापरात तिथंच नेमकं या इथं कौलांजवळ धरलं.
हा. बर.
बघ इथं पण बिबट्या आहे म्हण्या.
मग बिबटे आहे ना इथं.
बिबटे
इथं उलट जंगल आहे चकुली.
जंगल आहे,
तर मग जंगल
इथं जंगलाच्या
जंगलातच राहते.
इथून पलीकडे किती पार आतमध्ये.
ठिकाणी आपल्या इथं मा- ऊसामुळे येतोय, नाही तर आपल्याकडे नसतं, यांच्या जंगलामुळे आहे ते.
मग फॉरेस्टच आलं ना इकडे सगळं.
हा.
आणली होती रेल्वे, तर तिथं जाऊन घाटाला काय वरी अंगाने.
मग
मग हिनं काय केलं, कोंबडीचं पिल्लू घेतलं आणि मोर लावलं आणि त्यांनी पार वर गाडी लोणावळ्यापर्यंत आणली आणि मग घरी आली.
दिलं हे करून.
काल का म्हणे.
याचा बड्डे गाडा
आजी दादाची बैल आहे बाबा ती सगळी.
माझ्या भाऊची त्या दिवशी लय पोरं सांगत होती तुम्हाला.
आजी दादाची बैल आहेत.
आहे माहिती.
बाबांना ऐकू येतं हळू बोल.
पहिल्याच बारी झाली. पाहिली ना तुम्ही व्हिडिओ?
पाहिलं ते.
आता
त्या बैलाने खुटा मोडला बरं का, दावला याच्यावर.
पाहू शकता.
मामा आणि भाचा.
कुठेला खरंच
त्याची शेंग भरून जरा कमी कर ना.
कुठं हलतोय बरं.
अरे उठ ना, चल ना. कधी चावला फार सफेद शर्ट घालून आला, अजिबात मा मातीत नको यायला म्हणतो.
हलवलं असं निसतं तसं नाही निघायचं रे, भक्कम लावलेली.
लयच मोठं आहे ना
झोपला.
मग मोठेच कुठे बघ परत गुरुवार करू
गुरुवार आहे. रविवारी आज गुरुवार.
चिकन बंद केलंय त्यांनी आता.
योगेश म्हणतो ना यात्रेला बनवू आपण मग बोलू.
यात्रा काय रविवारी?
गुरुवारचं नको ते काय
नाही आता यात्रा नाही का आली?
सुक बिक मस्त पैकी पातळ सुक
तेव्हा म्हटलं समजा
काढून खा लागलं.
मस्तपैकी अंडा बिंडा बॉईल बिल करू. बाबा येतो रविवारी.
काय नको बाबा, मेथीची भाजी करा यांना खायला.
रविवारी.
संतोष गुल्याचं आहे बघ हे.
बाबाला हात दे, बाबाला हात दे नाना.
बाबाला काय तर उठता येते ती रोग.
मण्याला घ्या मधी फॅमिली फोटो. मला ते बस ना बाबाची शहरी.
बस मापाच्या मांडी.
बाबा पाय सांभाळा बसन मान्या मांडीवर.
रामकृष्ण हरी.
ये नाही आणि त्या इथं बाबा शहरी.
त्याच्यावर दावतोय बैल तर कायला पुढे जाते दहा बारा.
ते नाव काय?
बाबा इकडे बघा.
पण हे काय होते ना जरा हे झालं ना.
काहीतरी बांध ना त्याच्या गाड्या.
चला
आहे तर कर. चला म्हणलं, चला बुवा.
चला, तुझी गाडी कुठून आणा?
हो.
बाकी नाही कोण, तिघच उगाच आम्ही.
अजय दादाला पाठवू का?
आजादा, मान्या, मी न रमेश नाना. बाकी नाही, तिघ चौघच फक्त.
बाबा यांना मेथीची भाजी करा खायला.
काय येतं माणसाला?
बाकी नाही दुसरं कोण.
बापरे, प्लॅन करत होते बाबा तू भेटायला.
हम्म. बाबू.
आम्ही येऊ बाबा तुम्हाला भेटायला नंतर, सगळी पोरं आली ना मग येऊ. चला.
बरं.
कायच झाड आहे? लिमडा.
लय वाचतो या तोडून बघ काय ते.
चिंचाच.
लिमडा कळतो का?
हा लिमडा.
चिंच आहे ते.
लिमडा असं लिमडा.
आणि ते ते वेलचीचं झाड आहे. वेलची आहे नाना?
त्याचं रोप आहे, रोप असं की त्याचं रोप असं का?
काय? लवंग. लवंगाच आहे.
चल होय बाजूला.
लावून जातोय लावून. एक तो लिबडा तोडून बघ.
चला हो बाबा, चला येतो. बाबा दिसत नाही मला. बाबा चला.
रोज बेळ खाऊ चल आपण.
रात्री डेंजर असन का रे? वाव.
अरे माझ्या अकाउंटला आहे पण मा- मला महाराष्ट्र बँकेला काय ते दोन हजार रुपये ठेवायला लागतो.
चला
दे ना. का द्यायचं लेकाला? ते नक्की दे. एक तारखेला तुला देणार. मार चल.
चल लवकर काढा फोटो. या
संध्याकाळी.
हा.
या लवकर या.
संध्याकाळी.
चलो, वन डे पिकनिक संपली आहे. चला भेळीवर आपण व्लॉग एंड करूया.